प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. करदात्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. ITR दाखल करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली. ITR दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. अर्थ मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. ITR दाखल करण्यासाठी तारीख दुसऱ्यांदा पुढे ढकलण्यात आली आहे. अनेक CA आणि करदात्यांना ITR पोर्टलच्या सर्व्हरमध्ये अडचणींचा सामना करावा लागला. टाइम आउट, टेक्निकल ग्लिच सोबतच इतर अडचणींमुळे ITR दाखल करता आलं नाही. या पार्श्वभूमीवर ITR दाखल करण्याची मुदत एक दिवस वाढवण्यात आली आहे. सरकारनं रात्री उशिरा याबाबत निर्णय घेतलाय. आयकर विभागानं केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की 2025-26 साठी ITR दाखल करण्याची शेवटची तारीख सुरुवातीला 31 जुलै 2025 अशी होती. ही वाढवून 15 सप्टेंबर केली होती. पण CBDT निर्णय घेतला आहे की ITR दाखल करण्याची शेवटची तारीख 16 सप्टेंबर असणार आहे. आयकर फॉर्म जारी करण्यात उशीर झाल्यानं ITR दाखल करण्याची मुदत वाढवण्यात आली होती. आर्थिक वर्ष 2025-26 साठी ITR दाखल करण्याची सुरुवातीची तारीख 31 जुलै 2025 अशी होती, तर ती वाढवून 15 सप्टेंबर केली होती. त्यात आता पुन्हा एक दिवस ITR भरण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. या मोठ्या बातमीसोबत आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.